नमस्कार, मी मुक्ता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे काजू, बदाम, खारीक, अंजीर आणि पेंड खजूर, थोडासा डिंक आहे आणि थोडीशी जायफळ. आपण आता हे खारीकला फोडून घेऊयात. मी त्याला अगोदर उन्हाला ठेवले होते खारकीला, दोन तीन उन्हा घेऊन त्याला आपण आता फोडून घेऊयात. माझा खलबत्ता किती छान दिसत आहे, काळा काळा. मी साहित्य दाखवत आहे खारीक, बदाम, काजू, उमरावती साखर पण आहे आणि पेन खजूर ही डब्यामधली आहे, ती जरा जास्त चिक चिकट असते, त्याच्यामुळे आपले लाडू छान असे बनतील. कढईमध्ये पहिल्यांदा आपण तूप टाकून घेऊयात. तुमा तुपामध्ये थोडीशी खारीक भाजून घेऊयात आपण. सर्वप्रथम आपण डिंक भाजून घेऊयात. डिंक हा फुलला की छान असं दाताला चिटकत नाही, फुलून घ्यायचा. छान असा आपला डिंक फुललेला आहे, फुलत आहे मस्त. आता खात्यापित्या घरचा दिसत आहे डिंक. डिंकला काढून घेऊयात. डिंक झाल्याच्यानंतर आपण खारीक टाकून घेणार आहोत थोड्याशा तुपामध्ये. जास्त तूप टाकल्याला मुलांना आवडत नाही म्हणून मी जास्त तुपाचा वापर करत नाही आहे. सर्वच पदार्थ एक एक करून आपण असे तळून घेणार आहोत, थोडेसे भाजून घेणार आहोत. सॉरी, मी भाजून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, नवीन चॅनल आहे. सर्व झाल्याच्यानंतर आपण आता ह्या मिक्सरला खारीक आणि डिंक वाटून घेणार आहोत. वाटून घेतलेलं आहे, त्याला आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सर्व जे आपले पदार्थ आहेत ते मिसळून घ्यायचे ड्रायफ्रूटचे. छान अशा हाताने एकजीव करून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून टाकायचं, जायफळमुळे थोडीशी चव ही वेगळी लागते, छान अशी टेस्ट अलगच अस लागते, मस्त तिखट तिखट गोड गोड लागते. छान एकजीव करून घेऊयात. हे मी मिश्रण एकजीव करत आहे.
मी एक जीव त्याच्यामध्ये थोडीशी उमरावती साखर टाकलेली आहे. थोडं गोड आवडतं लेकराला म्हणून. तुम्हाला जर आवडत नसेल तर साखर नाही टाकली तरी चालते. खारीक आहे त्याच्यामध्ये आणि पेंड खजूर आहे, त्यामुळे ऑलरेडी त्याला गोडपणा येतोच. पण मी हे मुलांसाठी बनवत असल्यामुळं त्याच्यामध्ये थोडीशी मी साखर घातलेली आहे. फायनली आपला लाडू बनण्याची वेळ आलेली आहे. चला तर मग आपण आता हे लाडू बनवून घेऊयात. हा झालेला आहे माझा मोठा लाडू, हा झाला त्याच्यावर छोटा लाडू. आता त्याच्यापेक्षा एक छोटावाला येणार आहे. आला बघा तो पण. म्हणजे मला मुलांनी अगोदरच सांगितलेलं आहे की सर्व लाडू एकसारखे बनवायचे नाही, जशी भूक आहे तसं आम्ही खाणार, तर छोटे मोठे बनव. पण मी छोटे छोटेच बनवत आहे लाडू. फायनली माझे लाडू बनवून झालेले आहेत. माझी रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. छान छान कमेंट करा. धन्यवाद.